वांगे आहेत बरं का. चला आज मी वांगे बनवणार आहे. आणि 2 दिवस झाले बघा वांगे आणलेले होते मी. बघा सुनबाई बनवत नाही वांगे, तिला किती बोललं वांगे बनव बनव, नाही बनवले. तर चला आता मीच बनवते वांगे. बघा आता हे पाव किलो वांगे येतं आणि मी खारं वांगं बनवणार आहे बघा आज. छान आहे, याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवले होते बघा, तसेच राहिले 2-3 दिवस झाले तर बघा. तर चला आता आपण वांगं बनवूया बघा. तर मी छान असे ना कट करून घेणार आहे वांगे, हे एवढे असे कट करून आणि हे कट करून दाखवते बघा आता. आणि बघा असं मी का वांगे बघा बारीक असे हे करून घेतले बघा चार ह्यामध्ये आणि पाण्यामध्ये टाकून घेतलेत. चला आता आपण तुम्ही कढाई ठेवून घेतलेली आहे. चला आता आपण वांग्याचं बघू मसाला. आणि बघा इथं तर मी ना शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर लसूण वाटलेलं आहे बघा. त्यामध्ये टाकूया मटण मसाला थोडा थोडासा टाकला आहे कांदा मसाला, थोडंसं बघा मीठ टाकून घेतलं आहे मी, हातानेच टाकलं आहे मीठ आज हे बघा. आणि थोडासा टाकला आहे मसाला बघ हळद आणि 1.5 चमचा आपला लाल तिखट मसाला टाकला आहे बघा. चला आता ह्या हाताने असं मिक्स करून घेणार आहे बघा. आणि बघा असं मी असं मात्र मसाला सगळं मिक्स करून घेतलं आहे. चला आता मी वांग्यामध्ये बघा मसाले भरून घेणार. आणि बघा इथे मी मोहरी टाकून घेते बघा थोड्याशा. आणि बघा मी असं सगळं मसाल्यामध्ये भरून घेतलं आहे बघा कारल्या वांग्यामध्ये. बघा आता छान आपल्याला वांगं असं थोडंसं रसा करायचा आपल्याला बघा वांग्याचा. छान असे वांग्यात मसाला भरून घेतलेला आहे बघा.
गेवराई तालुक्यामधल्या फुरसुंगी फाट्याजवळ लागलेल्या हात्यांना काळं फासलं. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची बीडच्या गेवराई
आणि बघा आपल्या मोहऱ्या पण चांगल्या तडतडल्या. तर चला आता थोडेसे आपण जिरे टाकून घेऊया.
महादेवी हत्येप्रकरणी उद्या
जिऱ्याच्या नंतर आपण वांगे टाकून घेऊया बघा.
महाराष्ट्रामध्ये
आता मसाला आहे ना तो पण जरा टाकून घेऊया.
बाळासाहेब
आणि बघा असं थोडंसं हे करणार आपण परतून घेणार आहे वांगे.
छत्रपती शिवाजी पार्कमध्ये नाला करण्याचा निर्णय. महापालिकेचे तालुक्याच्या शिवसेनेला परवानगी. दसरा मेळाव्यात ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होणार का याकडे लक्ष. रश्मी शुक्ला यांच्या उतरता महागाईचा ताबा रद्द. योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच मिळणार. महिला आणि बालविकास विभागाला
आणि बघा आता आपण असे कारले सगळे परतून घेतलेले वांगे, ते कारलेच येते बघा तोंडामध्ये. हां,
उपमुख्यमंत्री अजित पवार आजपासून पुन्हा ऍक्टिव्ह. अजित पवार आजपासून पुन्हा कामाला सुरुवात करणार.
आणि बघा आपले वांगे कसे झालेले हे छान. आणि आता बघा मी थोडंसं ना इकडं गरम करायला पाणी ठेवलेले आहे, त्यामध्ये आता मी ना गरम थोडंसं करणार आहे.
थोडंसं एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे बघा मी.
काळामध्ये मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या मुंबई कोकण मार्गावर 382 विशेष बस सर्व्हिस धावली आहे. संजय गांधी उद्यानाचा
बघा, थोडंसं पाणी टाकलं एक ग्लास फक्त, म्हणजे वांगं थोडंसं शिजण्यासाठी.
नागरिकांना आवाहन. सूचना हरकती नोंदवण्याची
चला, आता थोडं झाकण ठेवून घेते. आणि बघा, आपलं खारं वांग असं थोडंसं असं शिजत आहे बघा आता वांग छान, मस्त छान.
तापमानामध्ये वाढ होईल. तापमान 32 ते 33 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं. पुढील 2 दिवस ढगाळ वातावरण राहण्याची
वांग, बाजरीची भाकर आणि डाळ भात खूप छान.
विविध जिल्ह्यात आता आपला एक बातम्यांचा आढावा. कोल्हापुरात घरगुती गॅसचा स्फोट. अपघातामध्ये आतापर्यंत तिघांचा मृत्यू. कोल्हापूर
चला, अजून थोडंसं मी झाकण ठेवून घेणार. चला, बघूया वांग्याची भाजी. बघा, छान झाले आणि वास पण छान सुटलेला आहे बघा आपल्या वांग्याच्या भाजीचा. बघा, याच्यामध्ये बोंबील टाकायला पाहिजे होते. बोंबील टाकले ना अजून छान होते बरं का वांगं, एकदम मस्त होतं. बघा कसं आपलं वांगं झालं आहे आणि तेल पण असं वरती आलं आहे तरी मस्त छान. खूपच छान झाले बघा वांगं पण आणि शिजले पण बघा लगेच. वांग आणि बाजरीची भाकर खायला या. कसं झालं आपलं वांगं नक्की सांगा बरं का. साधं सिंपल आहे पण छान झालं मस्त. तर आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून घेते.